कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. जसं की आमच्या सहकार्याने सांगितले, आता 24/9/2024 पासून आमचं तालुकास्तरीय आणि उद्या जिल्हास्तरीय काम बंद आंदोलन आहे आणि आम्ही 26 तारखेपासून सगळेजण, सगळे तालुके, महाराष्ट्रातला सगळा सगळा महाराष्ट्र आझाद मैदानावर आम्ही आंदोलनासाठी जात आहोत. काम बंद धरणे आंदोलन आहे आणि आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत की कोतवाला चतुर्थश्रेणी भेटले पाहिजे. कोतवाला अनेक वर्षापासून, स्वातंत्र्याच्या अगोदरपासून सरकारचा महसूल जमा करते, निवडणुकीची कामे असो, इतर वेगवेगळ्या प्रकारचे तळागाळाचे गावातले, म्हणजे सरकारचा एकदम महसूलचा कणा म्हणून कोतवाल हा कर्मचारी ओळखला जातो. तरी कोतवालाला आजपर्यंत चतुर्थश्रेणी दिली नाही आणि ही मागणी खूप जुनी आहे, तरी सरकारने याकडे काही लक्ष घातलं नाही. सरकारने याकडे लक्ष द्यावं यासाठी आम्ही आता आंदोलन करत आहोत. आणि कोतवाल तलाठी भरतीमध्ये, महसूल भरतीमध्ये 25% आरक्षण द्या, अजून दुसऱ्या काही महत्वाच्या मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत. आणि काही प्रमोशनचा कोटा आहे ते 40% आहे, ते बी वाढावा, 80% व्हावा, अशी कोतवालाची एक मागणी आहे. तर या मागणीसाठी हे आम्ही आंदोलन करीत आहोत. अनुकंपाचा पण विषय आहे, अनुकंपा लागू झाला पाहिजे कोतवालांसाठी. व गुजरात आणि त्रिपुरा राज्यामध्ये कोतवालांना 1989 मध्ये, सॉरी, 79 मध्ये चतुर्थश्रेणी दिली. त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्येही काही तरी कोतवालासाठी चतुर्थश्रेणी देऊन सरकारने लक्ष द्यावं हीच अपेक्षा आहे.
आज दिनांक 24/9/2024 रोजीपासून कोतवाल संघटनेचे राज्य काम बंद आंदोलन चालू आहे. तालुका स्तरावर आज आहे 24ला, 25ला जिल्ह्यावर काम बंद आंदोलन आहे, 26ला आझाद मैदानावर आहे. कोतवालांच्या मागण्या चतुर्श्रेणी देणे अशा बऱ्याच दिवसापासून, 20 वर्ष, 50-60 वर्षापासून मागणी आहे, ती अजून सरकारने पूर्ण केलेली नाही. कोतवालाला बरेच काम आहेत, त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारला विरोध नाही पण आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी हे राज्यस्तरीय काम बंद आंदोलन आहे. आज प्रत्येक तालुक्यानं, प्रत्येक जिल्ह्यानं 15, 26 तारखेला आझाद मैदानावर काम बंद आंदोलन आहे. त्यासाठी सर्वांनी सहभागी झालेले आहेत.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी.